महाराष्ट्रातील दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका संदर्भात एम आय एम पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी एम आय एम चे सर्वे सर्वा खासदार असदुद्दीन ओवेसी यांची औरंगाबाद येथे भेट घेतली यावेळी महाराष्ट्र एम आय एमचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील उपस्थित होते एम आय एमच्या वतीने महाराष्ट्रात होणारी विधानसभा निवडणूक ही पश्चिम महाराष्ट्रात लढवण्याच्या संदर्भात औरंगाबाद येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामधील प्रत्येकी पाच पाच विधानसभा जागा लढवण्याची मागणी केली सांगली जिल्ह्यातील सांगली मिरज तासगाव कवटे महाकाळ पळूस कडेगाव इस्लामपूर तर कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण कोल्हापूर उत्तर शिरोळ हातकणंगली आणि इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघात एम आय एम पक्षाकडून निवडणूक लढवण्याची मागणी एम आय एमचे राष्ट्रीय अध्यक्ष असौद्दीन ओवेसी यांच्याकडे केले या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अखिलभाई मुजावर साहेब कोल्हापूर जिल्हाध्यक्ष इम्रान संधी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष मौलाना इरशाद शेख मिरज तालुका अध्यक्ष राकेश कांबळे मिरज शहर अध्यक्ष आसिफभाई मणेर कुपवाड शहर अध्यक्ष मुदस्तर भाई मुजावर उपस्थित होते